नमस्कार मंडळी, आज आहे 1 जून. 1 जून म्हणजे बहुतेक बऱ्याच जणांचा पूर्वीच्या काळी जन्मतारखा माहिती नसल्यामुळे वाढदिवसाचा दिवस. आज 1 जून म्हणजे ST देखील आजच सुरू झाली. मी काही दिनविशेष सांगण्यासाठी आत्ता तुमच्यासमोर आलेला नाही आहे. आजचा 1 जून म्हणजे कालच माझ्या निवृत्तीला 1 वर्ष झालं आणि निवृत्तीनंतरच्या 1 वर्षामध्ये मी जो काही माझा पत्रकारिता किंवा माझा जो लोकांसमोर येण्याचा किंवा माझे विचार मांडण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याचा प्रवास कसा सुरू झाला याची एक थोडक्यात माहिती देणार आहे. आणखीनही काही बोलणार आहे, कारण आत्ता हा संपूर्ण मला आत्ता जनतेचा पाठिंबा किंवा जनतेची जी काही मागणी आहे ती मांडण्यासाठी जी माध्यमं आहेत त्या माध्यमांची साथ फार मोठी आवश्यकतेची आहे. कारण नोव्हेंबर 2022 साली उच्च न्यायालयाचा निकाल लागूनसुद्धा अजूनही EPS पेन्शनरांची पेन्शन मंजूर झालेली नाही आहे, वाढीव पेन्शन जी आहे ती. त्याचप्रमाणे या देशामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्या पद्धतीनं सुविधा दिल्या पाहिजेत त्या सुरू झालेल्या नाही आहेत. त्यासाठी किमान पेन्शन कायदा करावा अशी मागणी मी सातत्याने निवृत्त झाल्यापासून करतो आहे. महावितरण, MSCB म्हणजे त्याच्यामध्ये पारेषण आलं, जनरेशन आलं, यामधून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्यासाठी आपल्याला काही काहीतरी करता यावं, त्यांना ज्यांना काही समजत नाही आहे, ज्यांना बऱ्याचशा अडचणी आहेत, तांत्रिक बाजू कमी पडत आहेत, त्यांच्यासाठी मी याच दिवशी जवळपास किंवा एक थोडा 2-4 दिवस मागे पुढे एक मोठा ग्रुप सुरू केला होता. त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला की त्याच्यामध्ये माणसं मावेनाशी झाली. त्यावेळी काहीतरी 1100 आपल्याकडे माणसं राहतात एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, तर ती माणसं मावेनाशी झाली. माझे मेसेजेस असतील किंवा माझी जी दिलेली माहिती होती ती महाराष्ट्रभर या ग्रुपमधले सदस्य सगळीकडे पसरवत होते आणि महाराष्ट्रातल्या बऱ्याच सदस्यांना या ग्रुपचा खूप फायदा झाला असंही म्हटलं गेलं. मुळात सांगतो, माध्यम आणि त्याच्यामधून मांडले जाणारे विषय हे अतिशय महत्त्वाची परिणामकारक गोष्ट आहे. माध्यमांचा परिचय मला फार पूर्वीपासून होता, कारण आमच्या लहानपणापासून आमच्या घरी वृत्तपत्र यायचं. आमचे आजोबा त्यांना जर्मन वैशंपायन म्हणून ओळखत असत. ते पंचनदी म्हणजे दाभोळपासून चालत जवळजवळ 9 मैल जायला लागायचं, अशा ठिकाणी राहायचं. त्यांच्याकडे केसरी त्या काळामध्ये येत असे, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये. त्यानंतर वडिलांनी आमच्यासाठी सुद्धा घरी वृत्तपत्र सुरू केलेलं होतं. चांदोबा हे मासिक आम्ही लहान असताना आमच्याकडे नियमित यायचं. फास्टर फेणे, फुरसुंगीचा, त्याच्यानंतर बाकीची इसापनीती, पंचतंत्र ही पुस्तकं आमची लहानपणी वाचून झालेली होती. कथा कल्पतरू नावाचं एक चांगलं पुस्तक आमच्या घरामध्ये होतं, त्याच्यातल्या आम्ही कथा वाचायचो.
पुराणांची वगैरे बऱ्यापैकी माहिती व्हायची. ही सगळी माध्यमं आहेत, ही माणसाला लॉजिकल विचार करायला लावणारी माध्यमं आहेत आणि विचाराची दिशा ठरवणारी माध्यमं आहेत. तुम्ही कुठल्या दिशेने जाता, तुमच्या विचारामध्ये काय प्रकार होतात, तुमचे विचार घसरतात किती, तुम्ही किती अहंकारी राहता, ह्या सगळ्या गोष्टी या माध्यमांच्या माध्यमातून ठरतात. त्यानंतर अर्थातच माझा परिचय रत्नागिरीमध्ये आल्यानंतर बऱ्याच जणांशी झाला. त्याच्यामध्ये मला आदरणीय उल्हासराव घोसाळकर साहेब, तसंच त्यावेळेला रत्नभूमी होता सुरू, रत्नागिरी टाइम्स नंतर सुरू झाला. रत्नभूमीचे संचालक त्यावेळेचे होते आमचे राजाभाऊ पालांडे होते, त्यांचा परिचय झाला. अरविंद कोकजे होते. त्यावेळेचे जे कोणी पत्रकार क्षेत्रामधले नामांकित लोक होते त्या लोकांबरोबर मला परिचय करून घेण्याची संधी मिळाली, त्यांचा सहवास मला मिळाला. दरम्यानच्या काळामध्ये माध्यमांचं शिफ्टिंग हे प्रिंट मीडियाकडून इलेक्ट्रॉनिक मीडियाकडे टीव्हीच्या माध्यमातून होत होतं. त्यावेळेला मला अभिजित हेगशेटे, त्यावेळेला अल्फा म्हणून चॅनल होतं, त्याचं काम करत असत, त्याचा जो काही कार्यक्रम त्यांचा असायचा त्याच्यामध्ये काही काही वेळेला मला सहभागी होण्याची संधी मिळत गेली. एकंदरीत माध्यमं किती चांगल्या प्रकारे प्रश्न मांडू शकतात, त्या प्रश्नाची सोडवणूक जनतेच्या हितासाठी कशा प्रकारे करू शकतात याचं आकलन आणि समज ही साधारणपणे 25 ते 30 वर्षापूर्वी मला आली. त्यामुळे आपल्यालाही कुठेतरी माध्यमांशी ओरिएंटेड काम काहीतरी करायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपल्याला समाधान मिळतं अशा प्रकारची भावना माझी झाली होती. आणि त्या दृष्टिकोनातूनच मी आकाशवाणीची ट्रान्समिशन एक्झिक्युटिव्हची UPSCची परीक्षा दिली होती, तीही पास झालो होतो. अर्थात त्यानंतरच्या गोष्टी काही आम्हाला रत्नागिरीमध्ये राहून जमण्यासारख्या नव्हत्या, त्यामुळे ते पुढे नोकरी ती बारगळली आणि मी जी नोकरी करत होतो तिथेच राहिलो. या नोकरीमध्ये सुद्धा असं झालं की इथे रत्नागिरीमध्ये जनसंपर्क अधिकाऱ्याचं पद रिक्त होतं आणि त्या पदामध्ये कोणीतरी चांगला माणूस असायला पाहिजे या दृष्टिकोनातनं माध्यमांची जाण असलेली व्यक्ती म्हणून मला अतिरिक्त कार्यभार दिला गेला. आणि या कार्यभारामध्ये तौक्ते आणि निसर्ग ही दोन वादळं आली. यावेळेला महावितरणच्या वरती चारी बाजूनी वादळाचं संकट होतं, त्याचप्रमाणे प्रश्न विचारणाऱ्यांचा सुद्धा भरपूर नंबर होता, खूप क्रम असायचे, बऱ्याच जणांना माहिती पाहिजे असायची. ही माहिती मी द्यावी आणि ती चांगल्या पद्धतीने द्यावी अशा प्रकारची अपेक्षा वरिष्ठ अधिकाऱ्यांची असायची आणि बऱ्यापैकी मी ती दोन जिल्ह्यांचं काम जनसंपर्क अधिकारी म्हणून केलं. आणि अर्थात त्यावेळेला माझं तांत्रिक शिक्षण जनसंपर्क म्हणून हे पूर्ण झालेलं नव्हतं. मी दरम्यानच्या काळामध्ये जर्नालिझमच्या शिक्षणासाठी आपल्या रत्नभूमी शाळेमध्ये प्रवेश घेतला, आपल्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतला आणि त्याच्यामध्ये मी माझं पत्रकारितेचंही शिक्षण पूर्ण केलं. एकंदरीतच पाहायला गेलं तर मला या क्षेत्राची पहिल्यापासून आवड आहे.
मी निवृत्त होण्यापूर्वी देखील मला बऱ्याच जणांनी असं विचारलं होतं की तुम्ही आता निवृत्त झाल्यानंतर काय करणार? म्हटलं काही करणार नाही. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे पैसे मिळवणे हा विषय माझ्याकडनं संपूर्ण वजा करून टाकणार मी. नंबर 2, मला जेवढं जमेल, जेवढं शक्य होईल तेवढं मी माध्यमांसाठी काम करणार, मी पत्रकारिता करणार. त्यासाठी माझं लौकिक शिक्षण मी पूर्ण केलेलं आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन माझं पूर्वीच झालेलं होतं, त्यामुळे तोही विषय नव्हता. आणि मी सेवानिवृत्त झाल्यानंतर ठरवून या क्षेत्रामध्ये आलो. मला व्हिस्टा नावाचं चॅनल देखील साधारणपणे जूनच्या 3-4 तारखेला मला मिळालं होतं, त्यांनी मला जॉईन करून घेतलं होतं. परंतु त्यानंतर माझा अपघात झाला, त्याच्यानंतर कौटुंबिक अडचणी मोठ्या आल्या होत्या. त्यामध्ये माझं संपूर्ण हे काम जवळपास 7 ते 8 महिने हे मी पूर्णपणे बाजूला ठेवलं आणि बऱ्याचशा गोष्टी मला करता आल्या नाहीत. त्यानंतर आता मी गेल्या काही दिवसामध्ये संजय वैशंपायन उवाच या नावाने आपल्या सगळ्यांच्या समोर पोचतोय. आजही माझा प्रयत्न होता की आपल्यासमोर रत्नागिरी जिल्ह्यामधल्या काही महत्त्वाच्या घटना आपल्यासमोर आणायच्या होत्या. त्याच्यामध्ये महत्त्वाचा गोष्ट अशी होती की 23 शाळा हायटेक होत आहेत. हायटेक होत आहेत म्हणजे नक्की काय? 20 विद्यार्थी रत्नागिरी जिल्ह्यातले नासाला भेट देण्यासाठी गेलेले आहेत. त्यासाठी कोणती योजना होती, त्याच्यासाठी नक्की कुठली निवड प्रोसेस करण्यात आली याची माहिती घेण्याचा मी काल प्रयत्न केला होता. परंतु जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी पुजार साहेब हे त्यांच्या कामामुळे मला काही भेटू शकले नाहीत. ते सोमवारी किंवा मंगळवारी आपल्याला भेटतील, ती माहिती मी तुम्हाला नंतर देईनच. तर दरम्यानच्या काळामध्ये असं झालं की काही मी डायरेक्ट व्हिडिओ करतो, लिहिलेलं एडिट करता येतं, त्याच्यातनं पळवाट काढता येते, परंतु बोललेलं आहे ते तसंच राहतं. हा या संपूर्ण व्हिडिओ करण्यामागचा महत्त्वाचा निकष आहे आणि याच्यासाठी फार मोठं धाडस लागतं आणि हे धाडस तुमच्या सर्वांच्या कृपेने म्हणा किंवा तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे मी करू शकतो. नुकतंच एका व्हिडिओमध्ये मी माझ्या पत्रकार बंधूंच्याबद्दल काही वेगळं काही बोललो नव्हतो. अनावधानानं मी एका पत्रकार परिषदेचा रेफरन्स त्या माझ्या व्हिडिओमध्ये दिला होता, त्यामुळे काही जण नाराज झाले, त्यांची दिलगिरीही मी मागितली. परंतु आपली दखल कुठल्या लेव्हलपर्यंत घेतली जाते याचाही अंदाज मला आला, कारण more you have power, more you should be responsible. ही जी बाब आहे ही परवाच्या दिवशी माझ्या पूर्ण लक्षात आली, कारण खूप दखल घेतली जाते. मी जे बोलतोय, मी जे सांगतोय त्याची दखल खूप घेतली जाते आणि त्यामुळे बऱ्याच जणांनी मला सांगितलं. आणि अहंकार ही या सगळ्या प्रोसेसमधली एक अतिशय वाईट गोष्ट आहे आणि आपण अहंकार बाळगून काहीही पुढे जाता येत नाही. त्यामुळे जर का आम्ही दुसऱ्यांच्या चुका दाखवतो, जर का आम्ही दुसऱ्याचं चांगल्याला चांगलं म्हणतो, वाईटाला वाईट म्हणतो, तर आपण जर का काही अनावधानाने काही चुकलं असेल तर त्याच्याबद्दल दिलगिरी मागण्यामध्ये काही मला कुठल्याही प्रकारचा खेद वाटत नाही. माझ्याकडे एवढा अहंकार मोठा नाही आहे की मी कसं काय बाबा माफी मागू, अशा प्रकारची माझी काही भावना नसते. त्यामुळे मी लगेच त्या माझ्या मित्राला सांगितलं की बाबा ठीक आहे, अनावधानाने झालेलं आहे आणि मला वाटतं तो विषय काल मिटला देखील. आता सद्यस्थितीमध्ये आपण पाहतोय की 4 तारखेला निवडणुकांचे निकाल आहेत आणि अलीमिया काजीसाहेब यांच्यासोबत मी आता कोकण 24 तास या चॅनलसाठी त्यांना सहाय्य करतो आणि त्या माध्यमातून मला आता त्या मतमोजणीच्या ठिकाणीसुद्धा जायला मिळणार आहे. परवा निवडणुकीच्या कव्हरेजसाठी सुद्धा मला शासनाने पत्रकार म्हणून योग्य पद्धतीनं एंट्री दिली होती. तर या एक वर्षानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते की निवृत्त झालेल्या माणसाची परिस्थिती कशी असते हे मी तुम्हाला एका थोडक्यात एका उदाहरणाने सांगतो की वालावलकर ग्रँड सर्कस होती. त्या सर्कसमध्ये वाघ आणि सिंह काम करायचे. ते प्रेक्षकांचं मनोरंजन करत त्यांना लोक त्यावेळेला घाबरत होते आणि अचानक एक केंद्र सरकारने एक निर्णय घेतला की सर्कशीमध्ये वाघ सिंह हे काम करणार नाही. ते वाघ सिंह निवृत्त झाले. वालावलकरांची जागा होती वालावल नावाच्या गावामध्ये, इथे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तिथे त्यांनी ते वाघ आणून ठेवले. आम्हाला ती बातमी समजली त्यावेळेला आम्ही ते वाघ कसे काय वागतायत, कसे काय जगतायत हे बघायला आम्ही तिथे मुद्दाम गेलो होतो. अभिजित हेगशेडेंच्या बरोबर मी गेलो होतो आणि बघितलं हो, ते वाघ निवृत्त झालेले वाघ खूप दयनीय परिस्थितीमध्ये होते. त्यांना खाणंपिणं मिळत होतं पण त्यांची रया गेली होती आणि ते फार काळ दिवस काढतील असं काही वाटत नव्हतं. तर निवृत्त कर्मचाऱ्याचे वाघ जे असतात नोकरीमध्ये, तर त्या वाघांचंही निवृत्त झाल्यानंतर सर्कशीतल्या निवृत्त झालेल्या वाघांची जी परिस्थिती झाली तशा प्रकारचीच होत असते. त्यांची दखल कुठे घेतली जात नसते. परंतु माध्यमं आणि पत्रकारिता हे क्षेत्र असं आहे की खूप काळपर्यंत ते काम करू शकतात, कारण विचार आणि ते पोचवण्याची क्षमता ही पत्रकारांमध्ये असते. दुसरं म्हणजे पत्रकारांना फार मोठं एक वरदान दिलेलं आहे, ते म्हणजे प्रश्नांचं. प्रश्न विचारल्याशिवाय त्याचं उत्तर मिळत नाही, उत्तर मिळाल्याशिवाय प्रश्न सुटत नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे प्रश्न विचारणं आणि त्याची उत्तरं मिळवणं हे महत्त्वाचं काम आपल्याला करतच राहायचं आहे. आता या सगळ्या मागचं प्रयोजन माझं महत्त्वाचं असं आहे की किमान पेन्शन कायदा आणि आमच्या कोकणचा प्रदूषण विरहित सर्वांगीण विकास या दोन गोष्टींसाठीच मला या सर्व उपद्व्यापामध्ये पडायचं आहे. आणि तोपर्यंत अर्थात जे काही बारीक सारीक घटना घडतात त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आणि मला वाटतं की असाच प्रवास आपला सुरू राहावा आजच्या 1 जूनच्या निमित्तानं. एवढंच मी सांगतो. धन्यवाद.